डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळा आगमनासाठी शिरोळ तालुका सज्ज रविवारपासून शिरोळ तालुक्यात भीम ज्योत परिक्रमा शिरोळ तालुक्यानं गेल्या पन्नास वर्षापासून जपलेलं स्वप्नाखेर साकार होत आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा व भव्य भीमसृष्टी उभारण्याचा ऐतिहासिक निर्णय आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व जयसिंगपूर नगर परिषदेच्या वतीनं घेतलेला असून या पुतळ्याचा भव्य आगमन सोहळा रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी चार वाजता पार पडणार आहे या सोहळ्यात शिरोळ तालुक्यातील बहुजन समाज भीमसैनिक व आंबेडकर प्रेमी मोठ्या संख्येने सहभागी होणार असल्याची माहिती अॅडव्होकेट संभाजीराजे नाईक समन्वयक सुरेश कांबळे देवेंद्र कांबळे राजेंद्र शेले दादासू पाटील चिंचवाडकर मिलिंद शिंदे यांनी पत्रकार परिषदेत दिले यावेळी बोलताना ते म्हणाले या ऐतिहासिक क्षणाचं औचित्य साधून तालुक्यातील प्रत्येक गावात एकवीस ते अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान भीमज्योत परिक्रमा आयोजित करण्यात आली आहे ही ज्योत शिरोळ तालुक्यातील प्रत्येक गावात जाणार आहे सात दिवस चालणाऱ्या या भव्य यात्रेत शेकडो भीमसैनिक अनुयायी व डॉक्टर प्रेमी जनता सहभागी जनजागृती प्रबोधनाचा संदेश देणार आहेत अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सकाळी आठ ते अकरा या वेळेस जयसिंगपूर शहरातून मोटरसायकल रॅली काढण्यात येणार असून त्यात शेकडो युवा युतींचा सा सहभाग असणार आहे त्यानंतर सायंकाळी चार वाजता शिवतीर्थ जनता हायस्कूल समोर कोल्हापूर सांगली रोड येथून आगमन सोहळ्याची भव्य मिरवणूक सुरू होईल मिरवणुकीत नेत्रदीपक लाईट इफेक्ट महिला लेझिम पथक दक्षिणात्य ढोल पथक बँड पथक ढोल ताशा डान्स ग्रुप नयनरम्य डी जे साऊंड या आकर्षक कार्यक्रमांचा समावेश आहे या भव्य सोहळ्यास आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर मुख्याधिकारी टीना गवळी यांच्यासह शिरोळ तालुक्यातील सर्व मान्यवर पदाधिकारी नेते मंडळी उपस्थित राहणार आहेत सर्व समाज घटक पक्ष संघटना सामाजिक संस्था युवक मंडळी व आंबेडकर प्रेमींना या सोहळ्यात सहभागी होण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं या पत्रकार परिषदेत प्रारंभी स्वागत बबन यादव यांनी केलं या पत्रकार परिषदेस अनुप मधाळे आनंद शिंगे रजनीकांत कांबळे अशोक मळगे भरत कांबळे सुनील कांबळे बाळासाहेब कांबळे सेनापती भोसले अमरदीप कांबळे विकी गायकवाड स्वप्नील कांबळे अमोल कांबळे ओंकार कांबळे महेश कांबळे सुशांत भोसले अक्षय सावंत विराज कांबळे गणेश कांबळे संजय शिंदे बी आर कांबळे शशिकांत घाटगे सागर बिरणगे संगीताताई भस्माने जॉन सक्टे खंडूभोरे सुनील कांबळे पांडुरंग चंदुरे शीतल गतारे पराग पाटील संभाजी मोरे आसलम फराज सुनील मजलेकर बजरंग खामकर राजेंद्र आडके अर्जुन देशमुख पेंटो खामकर महेश कलगुटगे राहुल बंडगर राजू रावन प्रकाश पवार यांच्यासह शिरोळ तालुक्यातील भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते